Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पनीरची ढाबा स्टाईल अशी भाजी पाहणार आहोत. खूप छान आणि कमी साहित्यामध्ये तयार होणारी ही भाजी आहे आणि खूप झटपट तयार होते. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. जर याआधी चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे उभा, एक मोठ्या आकाराचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि नऊ दहा पाकळ्या लसणाच्या सोलून घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे अद्रक अवेलेबल असेल तर तुम्ही अद्रकचा तुकडा देखील इथे टाका. तर गॅसवरती पॅन तापत ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून आपण कांदा थोडासा फ्राय करून घेणार आहे. कांदा आपला थोडासा फ्राय झाला की आपण यामध्ये टोमॅटो घालून घेऊया आणि टोमॅटो देखील छान फ्राय करून घ्यायचा आहे. तर आता कांदा आणि टोमॅटो छान फ्राय झालेला आहे. तर आता यामध्ये मी लसूण देखील घालून घेणार आहे. लसूण जर असा तेलामध्ये तुम्ही परतायला टाकला की त्यातला कच्चापणा निघून जातो आणि लसणाचा वास देखील भाजीला येत नाही. तर आता एक दोन मिनिटभर मी लसूण देखील तेलामध्ये छान फ्राय करून घेणार आहे आणि ह्याची आपण एकदम बारीक अशी पेस्ट करून घेऊया. तर वाटणामध्ये मी इथे कोथिंबीर देखील घातलेली आहे आणि तीन ते चार काजू देखील घातलेला आहे. जर काजू तुम्ही नसेल घालत तर नाही घातलं तरी चालेल. तर आता गॅसवरती कढई तापत ठेवूया, त्यामध्ये तीन पळ्या तेल घालून घेऊया. तेल आपण या भाजीला थोडंसं जास्तच वापरणार आहे. तर आता तेल तापलं की यामध्ये आपण एक चमचा जिरे घालून घेऊया, एक चमचा हळद घालून घेऊया, दोन चमचे बेडगी मिरची पावडर घातलेली आहे, दोन चमचे किचन किंग मसाला घातलेला आहे आणि एक चमचा लाल तिखट वापरलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि एक चमचा धने पावडर वापरलेला आहे. चिमूटभर हिंग देखील मी यामध्ये घातलेला आहे. आता हे मसाले आपण तेलामध्ये एक दहा ते पंधरा सेकंद छान फ्राय करून घेऊया आणि यामध्ये जो वाटण वाटून घेतलेला मसाला होता तो आपण यामध्ये तेलात घालून घेऊया. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला छान फ्राय करून घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं चवीपुरतं आपण मीठ देखील घातलेलं आहे. ज्या भांड्यात मी इथे वाटण वाटून घेतलेलं होतं त्याच भांड्यात थोडंसं पाणी घालून ते पाणी देखील यामध्ये मी ओतलेलं आहे. तर इथे मी शाही पनीर मसाला वापरलेला आहे. या मसाल्याने भाजीला खूप छान अशी चव येते आणि भाजी अगदी हॉटेल स्टाईल लागते. तर आता हा मसाला देखील आपण छान तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊया आणि वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आता जे कट केलेले पनीरचे ट्यूब आहेत ते देखील आपण यामध्ये घालून घेऊया. जर पनीर जर तुम्हाला तळून टाकायचे असतील तर तुम्ही पनीर यामध्ये तळून देखील घालू शकता.
तर आता हे छान व्यवस्थित पुन्हा आपण मिक्स करून घेऊया आणि यामध्ये लागेल असं पाणी घालूया. जर तुम्हाला भाजी जास्त पातळ ठेवायची असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. तर आता ही पाच मिनटं भाजी मी इथे शिजवून घेणार आहे. तर बघा, आपली भाजी खूप छान अशी शिजलेली आहे. तर वरनं कस्तुरी मेथी घातलेली आहे क्रश करून. कस्तुरी मेथीने भाजीला खूप छान असा फ्लेवर येतो. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पुन्हा वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इथपर्यंत जर तुम्ही आजचा व्हिडिओ पाहिला असेल तर एक लाईक करायला देखील विसरू नका.